मुगळीचे वैजू कलागते घरी सुखरूप पोहोचले. सौंदती येथे यात्रेत हरवलेले मुगळी गावचे वृद्ध पाटणे फाटा येथे सापडले. वैजू आप्पा कलागते असं त्यांचं नाव असून ते मुगळीला सुखरूप घरी पोहोचले. सौंदती येथे रेणुका देवीच्या यात्रेला ते गेलेले होते. तेथेच ते हरवल्याची बातमी प्रसिद्ध झाली होती. त्यांच्या कुटुंबियांनी त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. शुक्रवारी ते हरवल्यानंतर सोमवारपर्यंत त्यांचं कुटुंब तणावाखाली होतं. मात्र पाटणे फाटा येथून फोन आल्यानंतर कलागते कुटुंबियांनी सुटकेचा निश्वास सोडला. सोमवारी वैजू कलागते घरी परतले, त्यावेळी त्यांच्या आरती ओवाळून कुटुंबियांनी स्वागत केलं. अन्वेषण न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.